पराक्रमी महाधुरंधर राजमाता मा जिजाऊ आऊ साहेब की. बोला भारत माता की. वंदे. बोला जय श्रीराम. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करून आलेल्या सगळ्यांचं स्वागत करूयात. आपल्या सगळ्यांना आवडणारं, आपल्या सगळ्यांना भावणारं, ज्यांचा आज वाढदिवस आहे, टाळ्यांनी स्वागत करूयात नवनाथ आबा काकडे यांचं.
सुस्वागतम. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या मान्यतेने प्रथमच पुण्यामध्ये संपन्न होत असलेल्या महाराष्ट्र श्री शरीर सौष्ठव स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पुणे ट्रॅफिकचे पोलीस अधीक्षक माझे गुरुबंधू आदरणीय विक्रांती देशमुख सर, त्याचबरोबर महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सरचिटणीस, त्याचबरोबर केंद्रीय सरचिटणीस आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर संजय मोरे सर, उपस्थित सर्व बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व समोर माझे अजान वृद्ध माता पिता बंधू आणि भगिनी आणि खेळाडू मित्र हो, खरं तर स्पर्धेचा शुभारंभासाठी थोडासा वेळ झालेला आहे. प्रथमतः सर्व उपस्थित खेळाडू आणि उपस्थित सर्वांचंच मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतोय. आज खरं तर तरुणांना व्यायामाचा व्यासंग जोपासता यावा या हेतूने आपण वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी वेगळं करण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. मी नेहमी सांगत असतो की मला वाढदिवस करायला फारसं आवडत नाही, साजरीकरण यापूर्वी कधी फारसं केलेलं नाही, परंतु हा वाढदिवस एक आगळा वेगळा संपन्न व्हावा, पुढच्या पिढीला एक आपण देणं लागतो आणि त्या उद्देशानं काही द्यायचं तर एक प्रेरणा देऊया या हेतूने हा एक छोटासा प्रयत्न या पुणे जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण करतोय आणि त्या उद्देशाने आपण सर्वांनी मोलाची साथ दिलेली आहे. त्यामध्ये विशेष मी ऋण व्यक्त करेल आपल्या महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे सरचिटणीस डॉक्टर संजय मोरे सर यांचं. वेळोवेळी सरांनी मला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. व्यायामाची आवड लहानपणापासून खरं तर मला होतीच. कबड्डी आणि कुस्ती स्पर्धेतनं ज्या मैदानावरती या ठिकाणी आपण ही स्पर्धा योजलेली आहे ते खरं तर माझ्या शाळेचं मैदान आहे. समोर चिंतामणी विद्यालयामध्ये आपण आज सगळं दिवसभर होतो.
वजन घेणं आणि इतर सर्व काम आपण या ठिकाणी संपन्न केलेले. या शाळेचा माजी विद्यार्थी आपल्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादानं यशवंत सहकारी साखर कारखान्यासारख्या 250 एकरच्या कारखान्यामध्ये संचालक पदावरती नेमणूक झाली. या गावच्या सरपंच पदाच्या जबाबदारीनंतर महाराष्ट्र राज्याच्या सरपंच पदाच्या अध्यक्षाची, सरपंच परिषदेच्या अध्यक्षाची जबाबदारी मिळाली. 28,600 सरपंचाचं नेतृत्व करत आपल्या सगळ्यांच्या पुढं माझं एक छोटंसं व्यक्तिमत्व आपल्या समोर पुढं आलं. परंतु मला दुपारी एक प्रश्न एका माझ्या सहकार्याने विचारला की आजचा दिवस नेमका कसा वाटतोय. विक्रांती देशमुख सर, मी एक मनापासून सांगू इच्छितो की एवढ्या वर्षाचं समाजामध्ये केलेलं छोटं मोठं काम आज खऱ्या अर्थानं फलद्रूप झाल्यासारखं वाटतंय. त्याचं कारण फक्त एकच आहे की आपण आपलं जीवन जगत असताना आपली स्वतःकडे जे दुर्लक्ष होत असतं, आपण प्रत्येक माणूस आपण आपल्याकडे फार कमी लक्ष देतो आणि आपण आपल्या दैनंदिनीच्या व्यस्ततेमध्ये राहतो आणि आपण स्वतःला विसरतो आणि इतरांची काळजी घेतो. परंतु मला ह्या ठिकाणी सर्वांना एकच फक्त संदेश द्यायचा आहे, इतरांची काळजी घेण्यासाठी आपण स्वतः भक्कम असलं तर आपण आपल्या इतरांची, आपल्या नातेवाईकांची, आपल्या कुटुंबियांची आणि आपल्या मित्रपरिवार आणि आपल्या जे काय आपल्याला देवाने काम दिलेलं आहे त्या कामाची काळजी योग्य पद्धतीने घेऊ शकतो असं मला या ठिकाणी वाटतंय. आपला सगळ्यांचा फारसा वेळ घेणार नाही. या ठिकाणी स्पर्धेला उशीर झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री नामदार दत्तात्रय मामा भरणे यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे. ते एक 5-6 दिवसापूर्वी आमच्या कुंजीरवाडी येथील ऑफिसवरती येऊन गेलेले आहेत. ते निश्चितपणे या ठिकाणी स्पर्धा जे बक्षीस आहे, टायटल बक्षीस जे महाराष्ट्र श्री देण्याच्या कामासाठी या ठिकाणी उशिरा पोहोचणार आहेत असा त्यांचा निरोप आत्ता आलेला आहे. 9:30 वाजता ते या ठिकाणी पोहोचतील. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष, भोसरी विधानसभेचे आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या कृपाआशीर्वादानं नुकतीच संजय मोरे सर आणि महेशदादा लांडगे यांनी मला 8 दिवसापूर्वी पुणे जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे, मला संधी दिलेली आहे. आदरणीय बापूसाहेबजी गांडला सर असतील, आदरणीय आमचे शिंदे सर असतील, या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की हे काम हे निश्चितपणे तरुणांना प्रेरणा देणारं आहे. पद लहान मोठं आहे हा हेतू त्यातला काही नसून केवळ आणि केवळ तरुणाईमध्ये राहता येईल, व्यायामाचा व्यासंग जपता येईल आणि उद्देश फक्त आपल्या सगळ्यांच्यामध्ये आहार, विहार आणि व्यायाम याची जागृती करण्याचा हाच हेतू खरं तर या स्पर्धेचा पाठीमागचा आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी आमच्या निवेदिका पूजाताई ठिगळे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईवरून या ठिकाणी या विषयातील अँकर आदरणीय राणा तिवारी सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण सर्वजण हा देखणा सोहळा अतिशय आनंदमय वातावरणामध्ये पाहणार आहोत. महेशदादा लांडगे, त्याचबरोबर आमदार आदरणीय ॲडव्होकेट राहुलदादा कुल तेही या ठिकाणी येणार आहेत. आदरणीय आमदार योगेश अण्णा टिळेकर, आदरणीय आमदार बापूसाहेब पठारे, आदरणीय आमदार माऊली आबा कटके, हे सर्व लोक आम्ही त्यांना टप्प्याटप्प्याने बोलवलेलं आहेत की या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मध्ये ते सहभागी होता यावे. आपण उद्घाटन करून लगेचच या ठिकाणी स्पर्धेचा शुभारंभ करणार आहोत असे या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतोय. आपल्या सगळ्यांनी अतिशय मोलाचा सहभाग दाखवलेला आहे. विशेषतः हे काम सफल करण्यासाठी माझे अनेक सहकारी झटलेले आहेत. त्यामध्ये सुमित कुंडली कुंजीर असेल, विनोद सुदाम काकडे असेल, शुभम नामदेव नवले असतील, रोहित दत्तात्रय काकडे, यशवंत युवराज बोराळे, साहिल सोमनाथ काकडे, अजिंक्य शरद राऊत, अनिकेत मधुकर कुंजीर, मेहबूब सरवर सय्यद, गौरव गुलाब कुंजीर, प्रसाद चंद्रकांत काकडे, अजित पंढरीनाथ बोंडफळे असे अनेक लोक या ठिकाणी ह्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी माझे सर्व सहकारी अतिशय त्यांनी प्रामाणिकपणे गेली महिनाभर कष्ट घेतलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत या स्पर्धेचा गवगवा पोहोचवलेला आहे. मी त्यांचं सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो आणि ज्यांचं मोलाचे आशीर्वाद मला वेळोवेळी लाभत असतात ते माझे वंदनीय गुरुवरी आदरणीय हरिभक्त परायण बाबासाहेब काकडे यांचाही या ठिकाणी मी आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतोय. आपल्या सगळ्यांना या स्पर्धेच्या निमित्तानं सहभागाबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना स्पर्धेच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी थोडक्यात फक्त मला वाटतं आदरणीय डॉक्टर संजय मोरे सर आणि आदरणीय पुणे ट्रॅफिक हायवेचे पोलीस अधीक्षक SP आदरणीय विक्रांतजी देशमुख सर यांनी 2-2 मिनिटांमध्ये शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी लगेच स्पर्धेला शुभारंभ करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद आबा. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आबांसाठी. मंचावरती वाघोली.